सो हॅलो फ्रेंड्स जवळ या तर अं, उठते थांबा मी जरा.
नमस्ते काला दिख रहा है ना नहीं होता
तर आज आहे बघा लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने आम्ही काढणार आहे हे जे पटांगण घेतले आता मी झाडून तर आता मी काढणार आहे इथे रांगोळी.
रांगोळी पटांगणाचे लोक दाखव
हे जे मोकळं दिसते हे पटांगण दाखव मोकळं.
आणि लोक पण दाखव हे हे
हा लोक बघा माझ्या हाताखाली किती काम करणार आहेत.
आकारची रांगोळी मस्त आहे ना उई.
सो चला. आणि माझ्याकडून तुम्हाला हॅपी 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 दिवाळी. माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी. सो चला बघा तिथं पण सगळे रांगोळी काढायला लागले. झूम करून घे थोडस. आणि इकडे इथं पण काढली होती. तर आता सगळे सेलिब्रेट करतोय आम्ही. चला. आता आम्ही रांगोळी काढायला घेतोय. हे बघा आमचं रांगोळीचं बघ. ए सर. हे बघा आमच्याकडे किती रांगोळी आहे. छोड ना. आ.
आणि हे रेडीमेड रांगोलीचे ते रेडीमेड रांगोलीचे प्लेट
बघा आमच्याकडे ही आहे व्हाईट कलरची रांगोळी. खूप सारे कलर आहेत बघा इकडे.
जुन्यापेक्षा खूप आहे
भरपूर कलर आहेत. जेवढे पाहिजे तेवढे कलर आहेत आमच्याकडे. कारण आम्हाला रांगोळी काढायला येते ना म्हणून आम्ही रांगोळी आणून ठेवतो. हाय की नाही?
हम्म, हो
तर मी तुम्हाला जे जे सांगेल मला एक एक कलर द्यायचं ठीक आहे?
येस
ओके. एक चॉक आणजा चॉक.
चॉकलेट आहे ए बाया चॉकलेट
चॉक आण चॉक.
चाक म्हणजे खडू होते जा.
खडू खडू. जा ना.
कुठे आहे
पहिले फुगा.
रखो क्या
हा. तर फ्रेंड्स बघा ही रांगोळी मी काढणार आहे. हा. तर अं, बघू बरोबर येते का नाही. अशीच प्रॉपर मी रांगोळी काढणार आहे. ठीक आहे?
मी नाही काढणार आहे रेकॉर्ड अरे
चला. चांगली आहे का?
हा
कमेंट करून सांगा रांगोळी चांगली आहे का? आणि अशी सेम येते का बघा.
आणि माझी मावशीची पार्टनर ही मुलगी
चलो ए चुपरी.
हे मी काढलेली आहे.
रस्ता
हळूहळू ड्रॉ कर.
हम्म.
ये
मेहंदी सॉरी रांगोळी काढून काढून लय मच्छर चावायला लागले. तर बघा हा बॅटनी मच्छर मार- अगो मच्छर काय अगो.
मैं पीठ मैं पीठ पे मैं पीठ में मार रहा
इथं इथं. लय मच्छर चावायला लागले फ्रेंड्स
तरी पण आम्ही
कारण आता पाऊस पडून गेलाय ना त्याच्यामुळे काय झालं लागलंय मच्छर सगळी सगळीकडचे इकडे आले.
मच्छर नाही माशी आहे
मच्छर माशा नाही.
लय भारी
इथं आले तर
मेराले.
रस्ता अच्छी है क्या मध्ये रंगोली तुझ्या मैं काम करू
फ्रेंड्स बघा आमची रांगोळी ना अर्धीच झाली आहे आणि ना पाऊस पडायला लागलाय.
पण
अरे यार शिट पाऊस पडायला लागलाय आमच्या रा- ए बॅट अंदर लागल्या मच्छर की बॅट मेहंदी नाही रांगोळी.
काय काय आम्ही एवढी चांगली मेहंदी काढली होती पण
हे बघा रांगोळीवर कसं टाकलंय ते. अरे हट. ओय, पकड के बैठ ओय, पकड के बैठ. शिट आ?
रेनकोट डालो
बघा पाऊस किती पडायला लागलाय. आणि आमचं घर.
बघा पाऊस कसा पडायला लागलाय आणि आमची रांगोळी बघा रांगोळी.
गाईज आम्ही एवढी मेहनतनी रांगोळी काढलेली पण सगळी मेहनत पाणीवर जाते.
चला जाऊ दे आता मला वाटतच
इथं बघा तुम्हाला बता
दे काय दे काय नाही चला द्या दे मोबाईल द्या इथं आता बघा दिवे लावायची तयारी चालू आहे.
इथं बघा आमची रांगोळी.
इथं दिवे लावायचे.
पण इधर बघा ना पण पाऊस आला.
ऊपर वाला इशारा दे रहा इशारा.
रुकाय की बारिश? फ्रेंड्स हे बघा पाऊस थांबलाय. पाऊस थांबलाय का?
तर गाईज आम्ही अशा प्रकारे प्रोटेक्ट केलं ह्याला
हा थांबलाय थांबलाय. तर आता बघू. ए चप्पल किधर आहे? एक मिनिट आई मै. तर बघू फ्रेंड्स आमची रांगोळी. ए रुके. बघू आमची रांगोळी विजली का हॅ हॅलो टा
तर गाईज आम्ही अशा प्रकारे ह्याला प्रोटेक्ट केलं.
फक्त तिकडनं थोडी इजली है
फक्त हे कमळ तर वन टू थ्री गो
ओ, रो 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 ए उसके ऊपर पानी है. आ, नहीं भीगी. देख अच्छा प्रोटेक्ट करे तो इसलिए थोड़ा सा
थोड़ा बहुत थोड़ा बहुत उस पर रंगोली डाल देंगे काम हो जाएंगे.
बस हो गया चल.
ते गेलं सगळ्या दोन पावसात.
तुमची गेली का वाहून
ये देखो पूजा मासी
मग काय?
हाय पूजा आले का आपली?
ये देखो अरे यहाँ पे हाथ रखी थी इसलिए ऐसा
आम्ही ते हे काय रेन रेनकोट टाकलेला.
हा रेनकोट मुळे वाचले.
या देखो इधर
आणि छत्री
हाँ
अरे उसके ऊपर छापा गिर गया.
मस्त है.
वो अरे यहाँ पे हाथ रखी नहीं तो पीला भी बसता था वो ऐसा करी
नहीं रहने दे चल दिख रहा है ना बस हो गया एक पंक्ति लगा दे उसमें.
ये देखिए कमल कसं दिख रहा है सामने. <laughs> वो इसको कलर नहीं नीचे आले वो.
जाने चल.
और वही क्या है कौन सी फैंसी टाइप डिजाइन है?
अच्छी हो गई. तर बघा फ्रेंड्स आमची एवढी रांगोळी वाचली आम्ही त्याला वाचवली.
मी वाचवली स्पेशली व्यवस्थित मेंढक पानी में.
अं, मेंढक
मेंढक में ये पानी देखो यहाँ पे आया.
काय का मेंढक?
अभी नहीं खाने बस हो जाने
हम्म देखून वापिस आ गए रांगोळी का
वो करने का।
नहीं फटाके फोड़ रहे हो ना फटाके।
चलो.